धंगेकरांच्या आरोपात सत्य, यामध्ये मोहोळच आहेत की त्यांना आशीर्वाद देणारे अजून दिल्ली महाराष्ट्रातील कोणी आहेत हे समजलं पाहिजे. राजू शेट्टींचा हल्लाबोल सुरूच. पुण्यातील जैन बोर्डिंगच्या जमिनीच्या व्यवहारावरून राजकीय वातावरण तापलेलं असताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर हल्लाबोल सुरूच ठेवलेला आहे. शेट्टी यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की रवींद्र धंगेकर यांनी केलेले सर्व आरोप सत्य आहेत आणि या प्रकरणामागे मोठा राजकीय आणि आर्थिक अपहार दडलेला आहे. शेट्टी यांनी म्हटले की मोहोळ गोखले कंस्ट्रक्शनचे भागीदार होते. या कंपनीने सुमारे दोनशे तीस कोटींना जमीन विकत घेतली आणि विकसित झाल्यावर तीन हजार कोटींचा महसूल मिळणार असल्याचं त्यांच्या भागीदारांनीच पत्रकार परिषदेत जाहीर केले. जर एवढ्या कमी गुंतवणुकीवर एवढा प्रचंड नफा मिळत असेल तर हा व्यवहार पारदर्शक नाही तर हा थेट अपहार आहे. हा व्यवहार विश्वस्तांना ब्लॅकमेल करून झाला की त्यांना भीती घालून झाला की विश्वस्त आणि खरेदीदार दोघांनी मिळून भ्रष्टाचार करून केला हे स्पष्ट झाले पाहिजे, अशी मागणी शेट्टी यांनी केली आहे. सगळ्याच गोष्टी संशयास्पद असताना याला कुठेतरी राजकीय वरदहस्त आहे हे म्हणायला वाव आहे, असंही ते म्हणाले. त्यांनी पुढे सांगितले की मोहोळ महापौर असतानाच पुणे महापालिकेतील व्यवहार संशयास्पद रीतीने झाले. जे टेंडर भरत होते त्यांच्या गाड्या मोहोळ वापरत होते, म्हणजे संगनमत स्पष्ट आहे. धर्मादाय आयुक्तांची परवानगी, महापालिकेचा घाईघाईत मंजूर झालेला लेआउट सगळं संशयास्पद आहे, असंही ते म्हणाले आहेत.
ही वस्तुस्थिती आहे. आणि पहिले सगळ्यात आधी मीच एक स्पष्ट केलेलं आहे की दोनशे तीस कोटी रुपयाचा हा साडेतीन एकराची ही जी जमीन आहे ती पुण्यातल्या मॉडेल कॉलनीसारख्या उच्चभ्रू वस्तीतली आहे, जिथं एखादा फ्लॅट घ्यायचा असेल तर सहा सहा कोटी रुपये सात कोटी रुपये द्यावे लागतील असं स्वतः कमीत कमी सा सात कोटीचा फ्लॅट आम्ही विकणार आहोत असं गोखले कन्स्ट्रक्शनच सांगतंय. या दोनशे तीस कोटी रुपयाच्या जमिनीमध्ये आम्ही तीन हजार कोटी रुपये कमावणार आहात आहोत असंही गोखले कन्स्ट्रक्शनचे विशाल गोखले सांगतात. म्हणजे दोनशे तीस कोटी रुपयाला ही जी जमीन विकली ती संबंधित जे काही ट्रस्टी आहेत त्यांना भीती घालून विकली, विकत घेतली का, ब्लॅकमेल करून विकत घेतली का, का त्या ट्रस्टीने आणि विकत घेणाऱ्यांनी संगनमत करून का टेबलाखालून काळ्या पैशाचा व्यवहार करून विकत घेतलं, हे स्पष्ट झालं पाहिजे. फुले पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. याच पुण्यामध्ये महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, रा त्याचबरोबर महर्षी कर्वे, विठ्ठल रामजी शिंदे, टिळक, आगरकर, गोखले यांनी गोरगरिबांच्या पोरांना शिक्षण घेता यावं म्हणून पायाला चिंध्या बांधून वनवन फिरून देणग्या गोळा केल्या, शिक्षण संस्था उभा केल्या, गोरगरिबांची पोरं शिकण्यासाठी संध्या निर्माण केल्या. त्याच पुण्यामध्ये एक जूनपासून दोनशे अडीचशे अडीचशे विद्यार्थ्यांचं हे हॉस्टेल एक जूनपासून बंद आहे असा बोर्ड लावून ही हॉस्टेल जर का हडप करण्याचा प्रयत्न कुणी करत असेल तर राज्यकर्त्यांची काही जबाबदारी आहे का नाही, हा माझा राज्यकर्त्यांना सवाल आहे.
त्या कन्स्ट्रक्शनवाल्याचीच गाडी मोहोळकर वापरत होते आता असं समोर आलेलं आहे.
हो, हेही स्पष्ट झालेलं आहे आणि ते म्हणतात की मी त्याचा भागीदार होतो, हेही त्यांनी कबूल केलेलं आहे. यावरून केवळ मोहोळ नाहीत, मोहोळ हे फक्त वर्ण दिसत आहेत, मोहोळच्या पाठीमागे अजून कोण आहेत, दिल्लीतले आहेत का मुंबईतले आहेत, हेही महाराष्ट्राला कळालं पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.